वसुबारसची कथा. गोपाळाची आई आणि गोमातेचं वरदान. वसुबारस हा दिवस फक्त गाय वासराची पूजा करण्याचा नसून तो मातृप्रेम आणि निस्वार्थ सेवेचा उत्सव आहे. या दिवसामागे एक अशी कथा आहे जी आईच्या मायेचा खरा अर्थ शिकवते. कथा बघू. एकदा एका छोट्या गावात गोपाळ नावाचा मुलगा राहत होता. त्याची आई खूप गरीब होती, पण तिच्या मनात देवावर अपार श्रद्धा होती. ती रोज सकाळी उठून गावातील गोठ्यात जाऊन गायींना पाणी, गवत आणि स्नेह देत असे. ती म्हणायची, ही माझीच मुलं आहेत, या गायी माझ्या लक्ष्मी आहेत. एक वर्ष गावात भयंकर असा दुष्काळ पडला. गवत मिळेनासं झालं आणि लोकांनी आपापल्या गायी विकायला सुरुवात केली. पण गोपाळाची आई म्हणाली, मी माझ्या गायी कधीही विकणार नाही. त्या माझ्या लेकरांसारख्या आहेत. मी उपाशी राहीन, पण त्यांना कधीही विकणार नाही. असे अनेक दिवस गेले. एक रात्र अशी आली की घरात अन्नाचा दाणा नव्हता. गोपाळ उपाशी झोपी गेला. आईनं देवाला हात जोडले आणि म्हणाली, हे गोमाते, आज तूच माझ्या लेकराचं पोट भर. मी तुझी सेवा केली आहे, आता तू माझी परीक्षा घेऊ नको. तेवढ्यात दार वाजलं. दार उघडल्यावर तिला एक तेजस्वी स्त्री दिसली. अंगावर पांढरे वस्त्र, हातात सुवर्ण कलश आणि चेहऱ्यावर दिव्य असं तेज होतं. ती म्हणाली, माते, तुझं भक्ती आणि प्रेम पाहून मी प्रसन्न झाले आहे. मी गोमाता आहे. आज तुझ्या घरी समृद्धीचा कलश ठेवते. तुझ्या घरात कधीही दारिद्र्य येणार नाही. आणि क्षणात ती स्त्री अदृश्य झाली. सकाळी उठल्यावर आईने पाहिलं, दारात खरोखरच सुवर्ण कलश ठेवलेला आहे आणि गायींच्या अंगावर पांढरी झळाळी होती. त्या दिवसापासून गोपाळाचं घर सुख समृद्धीनं भरून गेलं.
अर्थ आणि संदेश. ही कथा आपल्याला शिकवते की सेवा, श्रद्धा आणि कृतज्ञता यांच्यातच खरी दिवाळी आहे. गाय फक्त जनावर नाही, ती देवमातेचं रूप आहे. तिची सेवा म्हणजे लक्ष्मीची आराधना. वसुबारसच्या दिवशी जर आपण एक गोमातेचं नाव घेतलं, तिचं दूध किंवा दही अर्पण केलं, तर आपल्यावर लक्ष्मीप्रसाद बरसतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.